नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन देण्यात आलं होतं. मग या वचनाचं काय झालं, शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते का, बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यांना होल्ड लावण्यात येत आहेत आणि कर्जमाफीचं काय नवीन अपडेट आहे. याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून कर्जमाफीवरून त्यांनी नवीन एक विधान केलेलं आहे. आता त्यांनी विधान काय केलेलं आहे कर्जमाफी संदर्भात, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना, याचबरोबर नवीन जर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली तर कोणकोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आणि जर कर्जमाफीचा निर्णय झाला तर तुमचं या कर्जमाफी योजनेमध्ये पात्र होण्याकरिता तुम्हाला काय करायचं आहे या संदर्भात संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे कर्जमाफीचं संपूर्ण अपडेट पाहण्याकरिता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे की 2017 रोजी राज्याचे मुख्यमंत्री त्यावेळेस देवेंद्र फडणवीस होते आणि देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना त्यांनी आणली आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत 1.5 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्जमाफ देवेंद्र फडणवीसांनी केलं आणि 2017च्या कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळपास 34,000 कोटी रुपयांची कर्जमाफी झाली असं कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्ट केलं. परंतु अद्यापही 34,000 कोटी रुपयापैकी अद्यापही 6 लाख शेतकऱ्यांचे 6,500 कोटी रुपये सरकारकडे कर्जमाफीचे थकीत आहेत. म्हणजे जे काही 6 लाख जे काही शेतकरी जे काही 6 लाख शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचे 6,500 कोटी रुपये राज्य सरकारकडे कर्जमाफीचे थकीत आहेत. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचे पैसे बाकी आहेत. याचबरोबर दुसरी कर्जमाफी योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना तुम्हाला तर माहितीच आहे कोणी सुरू केली, उद्धव ठाकरे साहेबांनी महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून सुरू केली आणि या योजनेअंतर्गत आपण जर पाहायला गेलं तर 2 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज माफ झालं आणि या योजनेअंतर्गत अद्यापही पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांच्या 864 कोटी रुपये कर्जमाफीचे बाकी आहेत. म्हणजे एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेचे 6,500 कोटी रुपये आणि हे 864 कोटी रुपये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेचे आणि या दोन्ही कर्जमाफीचा विचार केला तर 7,350 कोटी रुपये राज्य सरकारकडे शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे पात्र असून देखील सुद्धा त्यांना लाभ मिळालेला नाही. मग या सुद्धा शेतकऱ्यांना जर नवीन कर्जमाफी झाली तर यांच्या अगोदर कर्जमाफी 100% होणार असल्याची माहिती सध्या आपल्याला दिलेली आहे आणि स्पष्ट सुद्धा तसं झालेलं आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार, नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली तर कोणकोणत्या वर्षातले शेतकरी कर्जमाफी कर्जमाफ होऊ शकतात. तर तुम्हाला सांगतो की 2019, 2020, 2021, 2022, 23, 24, 25 म्हणजे 2019 ते 2025 या कालखंडातल्या शेतकऱ्यांची 3 लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी 100% होण्याची शक्यता आहे. कारण की सरकारनं तसं वचन दिलं होतं आणि 2019 ते 2025 याच कालखंडातल्या थकीत असलेल्या 3 लाखांपर्यंत थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. जे शेतकरी नियमित कर्जदार शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी मात्र होणार नाही. जे शेतकरी 3 लाखांपर्यंत थकीत आहेत त्या शेतकऱ्यांना सरसकट 3 लाखांपर्यंत कर्जमाफीचा लाभ मिळणार. आणि ज्या शेतकऱ्यांचं कर्ज 2014 ते 2019 या कालखंडामध्ये आहे, 2014 ते 2019 या कालखंडामध्ये दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना पहिली, दुसरी कर्जमाफी योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. त्यामुळे सरकार याच वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफीची नवीन योजना याच वर्षातल्या शेतकऱ्यांना जर आणली तर तिसरी कर्जमाफी होईल. त्यामुळे 2014 ते 2019 या कालखंडातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी जर झाली तर अगोदरच्या दोन कर्जमाफी योजनेअंतर्गत त्या शेतकऱ्यांना पात्र असतील तर त्यांना पात्र केले जाईल. परंतु नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल तर नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल तर 2019 ते 2025 या कालखंडातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. या कालखंडातल्या शेतकऱ्यांची राज्य सरकारला कर्जमाफी करायची असेल तर एकंदरीत 35,000 कोटी रुपयांची कर्जमाफी 35,000 कोटी रुपये लागण्याची शक्यता आहे. यामध्ये मित्रांनो आपण जर पाहायला गेलं तर आता भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक प्रश्न केला जातोय की दादा आमचं कर्ज या बँकेचं आहे, आमचं त्या बँकेचं आहे, आमचं माफ होईल का? तर तुम्हाला सांगतो की ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती सातबाऱ्यावरती कर्ज देतात अशा सर्व बँकांचं सरकार शेतकऱ्यांचं कर्ज माफ करत असतं. ज्याच्यामध्ये विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, जिल्हा मध्यवर्ती बँका, नॅशनल बँकेमध्ये State Bank of India, Bank of India, Union Bank of India, Punjab National Bank, Maharashtra Gramin Bank, HDFC Bank या किंवा ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेचं सरकार कर्ज शेतकऱ्यांचं माफ करत असतं. उदाहरणार्थ फक्त क्रॉप लोन माफ करतं सरकार, ना की ते तुमचं पाईपलाईनचं कर्ज माफ करतं, होम लोन माफ करतं. फक्त तुमचं क्रॉप लोन म्हणजे शेती पिकाकरता घेतलेलं तुमच्या सातबाऱ्यावरती क्रॉप लोन असेल तरच तुमचं कर्ज माफ होतं. किंवा तुम्ही सातबाऱ्यावरती तुम्ही आपण जर पाहायला गेलं तर पाईपलाईनचं कर्ज घेता किंवा कुणी होम लोन घेतंय, त्यामुळे होम लोन किंवा होम लोन किंवा तुमचं पाईपलाईनचं कर्ज किंवा इतर घेतलेले कर्ज तुमचे माफ होत नसतात. फक्त क्रॉप लोन जे शेती पिकासाठी तुम्ही घेतलेलं कर्ज असतं तेच तुमचं माफ होत असतं. आणि आपण जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांकडे कर्ज आहे आणि शेतकऱ्यांचं जे काही कर्ज खातं आहे ते कर्ज खात्याला मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज झाल्यामुळे किंवा थकीत पडल्यामुळे शेतकऱ्यांच्या सेव्हिंग अकाउंटला बँकेचे मॅनेजर किंवा बँक शाखा अधिकारी असेल किंवा बँक तुमच्या खात्याला होल्ड लावत आहे, त्यामुळे तुम्हाला ते सुद्धा पैसे काढता येत नाहीत. त्यामुळे अशा जर बँका होल्ड लावत असेल ते का करणं होल्ड लावणं चुकीचं आहे. कारण की आपण जर पाहायला गेलं तर सरकारने कर्जमाफीचं वचन दिलं होतं, आम्ही कर्जमाफ करतो म्हणले होते, त्यामुळे शेतकऱ्यांचं कर्ज वाढलेलं आहे आणि ही सरकारची चूक आहे ना की शेतकऱ्यांची. तर यामध्ये सरासरी 100% चूक बँकेची आहे. बँकेने किंवा असं होल्ड न लावलं पाहिजे, शेतकऱ्यांचे सेव्हिंगचे पैसे द्यायला पाहिजे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता कर्जमाफी संदर्भातलं संपूर्ण विश्लेषण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हे सरकार कर्ज माफ करेल का हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.